नमस्कार. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेले असतानाच एकत्रीकरणाचं वारंही जोरदारपणे वाहू लागलेलं आहे. एकीकडे शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते एकमेकांना टाळी देण्याच्या प्रतीक्षेत असतानाच दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांना देखील मनोमिलनाच्या उकळ्या फुटू लागलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात अभूतपूर्व असं यश मिळाल्यानं त्यांचा आत्मविश्वास वाढलेला असतानाच विधानसभेत मात्र त्यांचं पानिपत झाल्यानं महाविकास आघाडीत चुळबुळ सुरू झाली. विशेषतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठी अस्वस्थता असल्याचं दिसून येत आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील एक गट आता सत्तेत जाण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. असं असलं तरी स्वतः शरद पवारांची भूमिका अजूनही गुलदस्त्यातच आहे. नक्की राष्ट्रवादीतील हे वादळ एकत्रीकरणाच्या दिशेने जाणार की पुन्हा एकदा फुटीला सामोरं जावं लागणार, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची केवळ औपचारिकता बाकी आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक पक्ष हे कामाला लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना Uddhav Thakre यांच्यासाठी महाराष्ट्रातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींपेक्षा मुंबई महानगरपालिका ही फार महत्त्वाची आहे. कारण स्पष्ट आहे की ज्याच्या ताब्यात मुंबई महानगरपालिका त्याचं मुंबईवर राज्य चालतं. त्यामुळंच Uddhav Thakre यांच्यासाठी मुंबई महानगरपालिका ही फार महत्त्वाची असणार आहे. आणि एकूणच राज्यातील सध्याची महाविकास आघाडीची परिस्थिती पाहता क्षीण झालेली काँग्रेस आणि मुंबईमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचं असलेलं कमी प्राबल्य या गोष्टी विचारात घेता उद्धव ठाकरेंना आता मनसेसोबत जावंसं वाटू लागलं तर त्यात आश्चर्य वाटायला नको. कारण गेल्या 8-10 दिवसातील शिवसेनेचे प्रवक्ते असणारे Sanjay राऊतांचा मनसेसोबतचा जो सॉफ्ट कॉर्नर आहे तो आपल्याला वारंवार दिसून येत आहे. त्यातच विविध माध्यमांनी जो सर्वे केलेला आहे त्या सर्वेनुसार जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांना 54% मते मिळतील असं एकूण चित्र रंगवलं जात आहे आणि त्याचमुळं उद्धव ठाकरेंना मनसेची सोबत हवी आहे. आता एकीकडं राष्ट्रवादीचा विचार करता राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून 2014 पर्यंत हा पक्ष येनकेन प्रकारे सत्तेत सहभागी असल्याचं आपल्याला दिसून येतं. फडणवीसांचा 5 वर्षांचा आणि Eknath शिंदेंचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ एवढाच काय तो अपवाद. त्यातही Mahavikas Aghadi अस्तित्वात यायच्या अगोदर अजित पवारांनी पहाटेच्या शपथविधीचा प्रयोग करूनही पाहिला होता, पण पवारांनी तो सपशेल हाणून पाडला. शेवटी अजितदादांनी शेवटच्या 2.5 वर्षात का होईना ते साध्य केलं आणि आजही ते Mahayuti आहेत. खरं तर राष्ट्रवादीतील ही अस्वस्थता Mahayuti सत्तेत आल्यापासूनच सुरू झाली होती, पण तिला खरी हवा मिळाली ती ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेने. ठाकरे बंधूंनी एकमेकांना टाळी दिलीच तर महाविकास आघाडीचं भविष्य काय असेल हे सांगायला आता कोणा ज्योतिषाची गरज राहिलेली नाही. सध्या महाविकास आघाडीत विरोधक म्हणून किंवा आघाडी म्हणून कोणत्याही प्रकारची एकवाक्यता दिसत नाही आणि एकवाक्यता नसल्यानेच एकमेकावर विश्वास देखील उरलेला नाही. त्यामुळेच राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि शिवसेना उबाठा गट इतर पर्याय शोधू लागलेत की काय असा संशय यायला जागा राहते.
त्यातच सत्तेची चटक लागलेल्या पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक जण सत्ते वाचून तळमळत असल्याचं दिसून येत आहे. सत्ता नसताना विकास कामे करणे, कार्यकर्ते सांभाळणे हे त्यांच्यासाठी दिवसेंदिवस कठीण होऊन बसलेलं आहे. आणि विकास कामेच नसतील तर होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना कसं सामोरं जायचं हा प्रश्न आता त्यांना सतावू लागलेला आहे. त्यातच एकत्रीकरणाचा हा चेंडू पवारांनी सुप्रिया सुळेंच्या कोर्टात टोलवला आहे. Supriya Sule स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीत अजितदादांसोबत जायला उत्सुक आहेत, पण Sharad Pawar भाजपसोबत जाण्यास तयार नसल्याचं बोललं जात आहे. आता यात खरी अडचण आहे ती जयंत पाटलांची. Jayant patil हे अजित पवारांसोबत पुन्हा एकत्र येण्यास इच्छुक नसल्याचं समजतंय. त्याला कारणही तशीच आहेत. एकतर Jayant patil हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील एक ज्येष्ठ नेते आहेत. आता जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्यात Jayant patil यांचं स्थान काय असेल? कारण त्यांच्यापेक्षा अनुभवाने आणि वयाने लहान असलेले कितीतरी जण आज अजित पवारांसोबत सत्तेमध्ये सहभागी असल्याचं दिसून येत आहे. आणि तसेही Jayant patil यांचा सन्मान राखला जाईल असा कोणताही निर्णय Ajit Pawar घेणार नाहीत हे देखील तितकंच खरं आहे. हे तेच Jayant patil आहेत जे अजित पवारांच्या अगोदरच भाजपमध्ये जाण्यास तयार होते, मात्र अजित पवारांनी त्यांच्या आधीच आपली चाल खेळल्याने त्यांना तेव्हा आपली तलवार म्यान करावी लागली असं आता बोललं जात आहे. त्यानंतर लोकसभेत महाविकास आघाडीला मिळालेली यशाची पुनरावृत्ती विधानसभेत देखील होईल आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून आपला मुख्यमंत्रीपदावर दावा राहील अशी ही एक त्यांना आशा होतीच. पण विधानसभेच्या निकालाने राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे उलटे फिरले आणि जयंत पाटलांना अपेक्षाभंगाला सामोरं जावं लागलं. त्यातही पुन्हा राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी आपला राजीनामा देताना हा पक्ष केवळ पवार कुटुंबाचा असल्याची जाणीव Jayant patil यांना नक्कीच झाली असणार. कारण खुद्द पवारांनीच एकत्रीकरणाचा निर्णय हा सुप्रिया सुळेंवर सोपवला तर प्रदेशाध्यक्षपदी युवा नेतृत्वाला संधी देण्याचं म्हणजेच पर्यायानं रोहित पवारांच्याकडं अंगुली निर्देश केल्याचं स्पष्ट दिसतंय. आणि Rohit Pawar आणि Jayant patil यांच्यातील सख्य सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळेच Jayant patil यांचं नक्की स्थान कुठं असणार आहे हे उघड आहे. त्यातच भाजपने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणाऱ्या पुणे, सातारा व सांगली जिल्ह्यात अनुक्रमे संग्राम थोपटे, सत्यजित पाटणकर आणि वैभव पाटील यांना पक्षात घेऊन राष्ट्रवादी खिळखिळी करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षातील असंतुष्ट गट घेऊन Jayant patil भाजपवासी झाले तर आश्चर्य वाटायला नको. आणि याच कारणांमुळे Jayant patil यांची पक्षामध्ये कोंडी असल्याचं दिसून येत आहे. खुद्द Sharad Pawar हे देखील भाजपसोबत जाण्यात उत्सुक नसल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर त्यांचे सर्व खासदार हे देखील भाजपसोबत जाण्यास उत्सुक नसल्याचं दिसतंय. मात्र त्याही परिस्थितीत समजा पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाच तर केवळ आणि केवळ Supriya Sule यांचं केंद्रामध्ये पुनर्वसन होणार आहे. जयंत पाटलांचं काय? हा प्रश्न नक्की Jayant patil आणि त्यांच्या समर्थक आमदारांना भेडसावत असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे दोन नेते देखील राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाला विरोध करीत असल्याचं चित्र दिसत आहे. एकूणच काय, की Jayant patil यांची सध्या अवस्था ही फार बिकट झालेली आहे. त्यामुळेच पक्षातील असंतुष्ट आमदारांचा गट घेऊन Jayant patil हे भाजपवासी होऊ शकतात असं म्हणण्यास निश्चितच वाव आहे. पण हे सगळं तेव्हाच घडणार आहे जेव्हा शिवसेना उबाठा महाविकास आघाडीतून बाहेर पडून मनसेसोबत जाईल किंवा Supriya Sule स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या नावाखाली Ajit पवारांसोबत जातील. एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या काळात फार मोठे भूकंप होणार हे निश्चित असून राष्ट्रवादीतील एक गट मग तो जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली असो किंवा अन्य कुणाच्या भाजपच्या गळाला लागणार असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.